महापालिका आयुक्त डॉक्टर इंदुराणी जाखड व अतिरिक्त आयुक्त योगेश गोडसे यांच्या निर्देशानुसार अनधिकृत बांधकाम नियंत्रण विभागाचे उपायुक्त अवधूत तावडे यांच्या मार्गदर्शनाखाली ई प्रभागाचे सहाय्यक आयुक्त चंद्रकांत जगताप यांनी dombivali पूर्व येथील स्टार कॉलनी ते समर्थ चौक या 24 मीटर रस्ता रुंदीकरणाबाबत बाधित होत असलेल्या ओम रेसिडेन्सी या तळ व 4 मजली इमारतीच्या बांधकामावर निष्कासनाची कारवाई काल सुरू केली आहे. सदर इमारतीमध्ये 16 सदनिका धारक व 6 गाळेधारकांना नोटीस देऊन इमारत रिकामी करण्यात आली होती. ही कारवाई अनधिकृत बांधकाम नियंत्रण विभागातील कामगार, महापालिका पोलीस अधिकारी आणि कर्मचारी यांच्या मदतीने तसेच हायजॉ क्रॅश मशीन आणि एक पोकलॅन व 10 मजूर यांच्या सहाय्याने करण्यात येत आहे. सदर कारवाई आज देखील सुरू राहणार असल्याची माहिती 10 ई प्रभागाचे सहाय्यक आयुक्त चंद्रकांत जगताप यांनी दिली आहे.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.